भारतीय डाक विभागानं ज्ञान पोस्ट नावाची नवी योजना जाहीर केली आहे. शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक अभ्यासक्रमांच्या पुस्तकांचं पार्सल सवलतीच्या दरात घरपोच सेवा देणारी ही योजना आहे. 1 मे पासून ही योजना सुरू झाली, पण लेखक आणि पुस्तक वितरकांनी या योजनेकडे जवळपास पाठ फिरवली आहे. मे महिन्यात पुस्तकांच्या पार्सलच्या केवळ 12 नोंदी झाल्यात, तर इचलकरंजी टपाल कार्यालयात ज्ञान पोस्टचं खातं कोरं राहिलंय. विद्यार्थी, लेखक, शिक्षक यांच्यासाठी भारतीय डाक विभागानं नवी योजना आणली आहे. कमी खर्चात सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि धार्मिक पुस्तकं पार्सल स्वरूपात पाठवण्यासाठी ही सुविधा आहे. 300 ग्रॅमपर्यंत वजन असणारी पुस्तकं केवळ 20 रुपयात पोस्टामार्फत पाठवता येतात. 300 ते 500 ग्रॅम वजनासाठी 25 रुपये, 1 किलोपर्यंतच्या पुस्तकांसाठी 35 रुपये, 2 किलोसाठी 50, 3 किलोसाठी 65, 4 किलोसाठी 80 आणि 5 किलो वजनाच्या पुस्तकांच्या पार्सलसाठी 100 रुपये खर्च येणार आहे. Kolhapur जिल्ह्यात रमणमळ्यातील मुख्य पोस्ट ऑफिस आणि टपाल विभागाची 95 कार्यालये आहेत. शिवाय 473 गावात टपाल विभागाच्या शाखा आहेत. सध्याच्या घडीला रमणमळ्यातील मुख्य पोस्ट ऑफिस, शिवाजी पेठेतील अपना बँकेजवळच्या आणि इचलकरंजी इथल्या टपाल कार्यालयात पुस्तकांची पार्सल स्वीकारली जाणार आहेत, पण स्वस्त दरातील पोस्टाच्या पार्सल सुविधेला फारसा प्रतिसाद मिळत नाहीये. रमणमळा आणि शिवाजी पेठेतील टपाल कार्यालयात प्रत्येकी 6 जणांनी या सेवेचा लाभ घेतलाय. मे महिन्यात पुस्तकांची अवघी 12 पार्सल पाठवण्यात आली, तर इचलकरंजीतील टपाल कार्यालयात पुस्तकाच्या एकाही पार्सलची नोंद झालेली नाही. एकूणच स्वस्त दरात पुस्तक पार्सल सेवा देणाऱ्या टपाल विभागाच्या ज्ञान पोस्ट सेवेला Kolhapur जिल्ह्यात थंडा प्रतिसाद आहे. त्यामुळं पुस्तक खरेदीसुद्धा कमी होत चालली आहे, हे वास्तव दिसून येते.